शिरूर अनंतपाळ तहसीलचे प्रभारी तहसीलदार म्हणून लालासाहेब कांबळे यांनी पदभार स्वीकारला. शिरूर अनंतपाळ तहसीलचे तहसीलदार गोविंद पेद्देवाड हे सेवानिवृत्त झाल्याने प्रभारी तहसीलदार म्हणून नायब तहसीलदार लालासाहेब कांबळे यांची जिल्हाधिकारी लातूर यांनी नियुक्ती केल्याने तालुक्यातील सामाजिक राजकीय संघटनाकडून लालासाहेब कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अल्पसंख्याक समाजाचे ज्येष्ठ नेते अब्दुल अजीज मुल्ला, पत्रकार पठाण फतेह अली खान, शेख मेहताब, पत्रकार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश महासचिव उस्मान मुल्ला, माजी सरपंच उजेड हमीद पटेल, जावेद लदाफ, महमूद लदाफ, शाहरुख पटेल, सिद्धार्थ कांबळे, विशाल गायकवाड, बाळू सूर्यवंशी, राहुल कांबळे, पिंजारी सद्दाम, विठ्ठलराव पाटील सेनकर, अनंतराव जाधव सरपंच उजेड, तहसीलचे नायब तहसीलदार निवडणूक विभाग भगवान गवळी, कोतवाल भागवत चिंचोलकर, सुधीर गायकवाड, सौ पेंढारकर मॅडम, नितीन हिंगमिरे, इक्बाल पटेल, किरण कांबळे आदींनी नूतन तहसीलदार लालासाहेब कांबळे यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.